भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है।
तो फिर मेरी लक्ष्मी को क्या तुमने फिल्म लाइन में डाला है?
कन्फर्म करोड़, एक करोड़. चल खाना खा के गाना गाते.
अभिनेते nana patekar यांनी कायमच त्यांच्या दमदार अभिनयाच्या जोरावर चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. आजही नाना यांच्या चाहत्यांची संख्या फारच मोठी आहे. nana patekar यांनी एकापेक्षा एक भूमिका साकारत चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. क्रांतीवीर, तिरंगा, यशवंत, welcome, अब तक छप्पन यांसारख्या अनेक चित्रपटांच्या माध्यमातून नाना यांनी चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. nana patekar फक्त त्यांच्या प्रोफेशनल आयुष्यामुळे नाही तर खाजगी आयुष्यामुळे देखील कायम चर्चेत राहिले होते. इंडस्ट्रीमध्ये स्वतःची ओळख निर्माण करत असताना nana patekar यांचं अनेक अभिनेत्रींसोबत नाव जोडण्यात आलं, पण कोणत्याही अभिनेत्रीसोबत त्यांचे नातं लग्नापर्यंत पोचू शकलं नाही. महत्त्वाचं म्हणजे nana patekar आणि बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री मनीषा कोईराला हिच्यासोबत देखील त्यांच्या नात्यांची चर्चा तुफान रंगली होती. nana patekar आणि मनीषा कोईराला यांच्या लव्ह स्टोरीबद्दल फारच कमी चाहत्यांना माहीत आहे. एकोणीसशे शहाण्णव साली प्रदर्शित झालेल्या अग्निसाक्षी सिनेमातून दोघांच्या नात्यांची तुफान चर्चा रंगली. अग्निसाक्षी सिनेमानंतर nana patekar आणि मनीषा कोईराला यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रदर्शित झालेल्या खामोशी सिनेमात देखील दोघांनी एकत्रित काम केले. खामोशी सिनेमात nana patekar यांनी मनीषाच्या वडिलांची भूमिका साकारली होती. त्या काळी नाना अनेकदा मनीषा कोईरालाच्या घरी जाताना तासनतास एकत्र घालवताना तसेच कधी मध्यरात्री तर कधी पहाटे नाना मनीषाच्या घरातून बाहेर पडताना दिसले होते. सिनेमा प्रदर्शित झाला आणि दोघांच्या अफेअरच्या चर्चा संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये वाऱ्याप्रमाणे पसरल्या. त्या काळात प्रत्येक चित्रपट मासिक, वर्तमानपत्रातील प्रत्येक गॉसिप कॉलम यामध्ये या दोघांच्याच प्रेमाची चर्चा होती. त्यामुळे दोघांना त्यांचे प्रेम जगासमोर स्वीकारावे लागले. पण त्यातही दोन मोठ्या समस्या होत्या. मनीषा आणि नाना यांच्या प्रेमकथेत अनेक अडथळे आले. त्यातील पहिला मोठा अडथळा म्हणजे त्यांच्या वयातील वीस वर्षाचे अंतर आणि दुसरा म्हणजे nana patekar विवाहित होते, पण तेव्हा त्यांची पत्नी त्यांच्यासोबत राहत नव्हती. नाना आणि मनीषाची प्रेमकहाणी जोर धरत होती, पण नंतर अचानक त्यांचे ब्रेकअप झाले. ते दोघेही त्या ब्रेकअपला जबाबदार होते. nana patekar मनीषा कोईरालाच्या बाबतीत अति पॉझिटिव्ह झाले होते, तर मनीषाचा स्वभाव फारच तापट झाला होता. त्यांच्या नात्यात सतत खटके उडू लागले होते. नाना इतके पॉझिटिव्ह होते की मनीषाने कोणतेही हॉट कपडे घातले ते त्यावरही ते संताप व्यक्त करायचे. चित्रपटात इंटिमेट सीन दिल्यानंतरही मनीषा आणि नानामध्ये भांडणे व्हायची.
असे म्हटले जाते की एके दिवशी मनीषाने नाना पाटेकर आणि आयशा झुलकाला एका खोलीत एकमेकांना मिठी मारताना पाहिले. त्यानंतर ती नानांवर इतकी चिडली, पण सोबतच तिने आयशा झुलकाला सुद्धा मारहाण केली. तिथे उपस्थित लोकांच्या म्हणण्यानुसार माझ्या माणसापासून दूर राहा असे म्हणत ती आयशाला शिवीगाळ करत होती. प्रेमाचे नाते पुढे नेण्याची वेळ आली तेव्हा मनीषा कोईरालाने नानांकडे लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र विवाहित nana patekar यांनी लग्नासाठी नकार दिला. मनीषाला सुद्धा कोणाच्या आयुष्यात दुसरी स्त्री म्हणून जगायचे नव्हते, त्यामुळे दोघांनी ठरवून त्यांच्या नात्याचा शेवट केला. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अजून कोणाबद्दल काही जाणून घ्यायचे असेल कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.